परतूर मंठा नेरशिवली मतदारसंघामध्ये माजी मंत्री माननीय आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय श्री राहुल भैया लोणीकर यांच्या नेतृत्वामध्ये सदस्य नोंदणी योजनेला प्रारंभ झालेला आहे. सदरील योजनेसंदर्भात आपण माननीय राहुल भैया लोणीकर साहेब यांच्याकडनं माहिती घेऊयात.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संबंध देशभरामध्ये सदस्य नोंदणी अभियान त्या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये निवडणुका असल्यामुळं ह्या दोन राज्यामध्ये सदस्य नोंदणीचं अभियान थोडं उशिराने त्या ठिकाणी चालू झालं. मध्यंतरीच आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय बावनकुळे साहेब, सन्माननीय लोणीकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये देखील सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून आज दिनांक 5 रोजी एक विशिष्ट ड्रॉ सदस्य नोंदणीसाठीच आम्ही या ठिकाणी घेतो आहे, जेणेकरून परतूर विधानसभामधल्या प्रत्येक बूथपर्यंत किमान 200ची नोंदणी करण्याचं उद्दिष्ट सर्व भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सन्माननीय लोणीकर साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. सातत्यानं भारतीय जनता पार्टी ही लोकांमध्ये जाऊन लोकांचं काम करणारा पक्ष त्या ठिकाणी आहे, चळवळीमध्ये राहणारा पक्ष त्या ठिकाणी आहे आणि एक निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर लगेचच दुसऱ्या दिवशी पुढच्या येणाऱ्या निवडणुकीचं काम करणारी ही संघटना त्या ठिकाणी आहे आणि म्हणून सातत्यानं गेल्या वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीवर प्रचंड प्रेम या मतदारसंघातल्या लोकांनी केलेलं आहे आणि विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर पुढे काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, या सर्व निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीने परत एकदा प्राथमिक सदस्य अभियान त्या ठिकाणी चालू केलं आहे. 70,000 लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचणार आहे. 70,000 नोंदणी ही परतूर विधानसभेमध्ये त्या ठिकाणी बबनराव लोणीकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही करणार आहे.